आता आपण दुसऱ्या बातमीकडे जातोय. पुण्यतिथीनिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आठवणींना उजाळा देण्यात आलाय. फर्ग्युसन महाविद्यालयातील सावरकरांची खोली उघडली गेली आहे. विद्यार्थी दशेत याच खोलीत सावरकरांनी लढा उभारला होता. आज स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची पुण्यतिथी आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची खोली वर्षातून एकदा उघडली जाते. विद्यार्थी दशेत असताना पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी युवकांमध्ये लढा उभारला. महाविद्यालयाच्या मुलांच्या वसतिगृह ब्लॉक एक मध्ये सावरकर राहायचे, त्या स्मृती जागवण्यासाठी ही खोली आजही वर्षातून एकदा उघडली जाते. आणि याच खोलीतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्यामध्ये एकोणीसशे दोन ते एकोणीसशे पाचपर्यंत फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये शिक्षणासाठी होते आणि त्याच काळामध्ये ए ब्लॉकमधील रूम नंबर सत रूम नंबर सतरामध्ये जे आहेत ते या वसतिगृहामध्ये राहण्यासाठी जे आहेत ते स्वातंत्र्यवीर सावरकर होते आणि ही खोली जी आहे ती ते अजूनही जपून ठेवण्यात आलेली आहे आणि ही खोली दोनदा वर्षातील जयंती आणि पुण्यतिथीच्या दिवशी उघडण्यात येते. आज सव्वीस फेब्रुवारी आणि आजच्या या पुण्यतिथीच्या दिवशी देखील ही खोली जी आहे ती सर्वसामान्य पुणेकरांसाठी खुली करण्यात आलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सावरकरांच्या आठवणींना जो आहे तो उजाळा दिला जातो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अर्धपुतळा या ठिकाणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सही जी आहे ती देखील सावरकरांची या ठिकाणी जपून ठेवण्यात आलेली आहे. त्यांची ही सही आहे, त्यांचे काही पोशाख आहेत, ह्या सगळ्याची जपणूक जी आहे ती केली जाते आणि हा सगळा इतिहास जो आहे तो पुणेकरांना या दोन दिवसामध्ये दाखवला जातो. अगदी चिमुकलेसुद्धा हा सगळा इतिहास पाहण्यासाठी किंवा हे सगळी खोली पाहण्यासाठी, हा वसतिगृह पाहण्यासाठी आवर्जून येत असतात. दिवसभर गर्दी जी आहे ती पुणेकरांच्या वतीने केली जात असते. काही पोशाख देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ज्यावेळेस नागपूर विद्यापीठाने डिलीट पदवी दिलेली होती त्यावेळेस हा पोशाख जो आहे तो सावरकरांकडून परिधान करण्यात आलेला होता. तर पुणे विद्यापीठाने ज्यावेळेस डिलीट दिली होती त्यावेळेसचा देखील पोशाख जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. एक खुर्ची पाहायला मिळते, एक बेड पाहायला मिळतो आणि याच खोलीमध्ये जे आहे ते सावरकरांनी तीन वर्ष अभ्यास केलेला होता आणि यानंतर स्वातंत्र्य लढ्याची चळवळ जी आहे ती उभी राहिलेली होती. त्यामुळे या खोलीला जो आहे या खोलीला जो आहे तो या संपूर्ण स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीमध्ये मोठं स्थान आहे. आजच्या या दिवशी वर्षभरातील दोन दिवशी जे जयंती आणि पुण्यतिथीच्या दिवशी ही खोली सर्वसामान्य पुणेकरांसाठी खुली केली जाते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.